इथे मी मिस्टरांच्या टिफिनसाठी भाकऱ्या करत आहे. आता बऱ्याच जणींना प्रश्न पडत असेल की भाकऱ्या आणि टिफिनला त्या कडक होतात, वातट होतात, तर तसं काही होणार नाही. तुम्ही बघू शकता आमच्याकडे भाकरी करायची अशी पद्धत आहे. म्हणजे एका परातीमध्ये भाकरी थापायची असते, म्हणजे पीठ थापून घ्यायचं असतं आणि अतिशय पातळ कागदासारखी ती भाकरी असते. आमच्याकडे जाड अशी भाकरी कुणीच खात नाही. अशा प्रकारे भाकरी आपल्या हाताच्या मापाची जे पीठ आहे ते गोळा एवढा मौसूत मळायचा ना की आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, त्याच्यामुळे भाकरी आपली तुटतही नाही, फाटतही नाही. आणि जसं पीठ लागतं तसं दळून घ्या आणि करा, म्हणजे तुमचं पीठ जुनं होणार नाही आणि भाकरी करताना चिरणार नाही. अशा प्रकारे एका हाताने पसरून दुसऱ्या हाताने त्याला प्रेस करत जायचं आणि हळूहळू तुम्हाला ती भाकरी पसरवून घ्यायची आहे. हळूहळू दाब देत त्याचा कडा प्रेस करायचा आहे आणि लागेल तर थोडंसं पीठ. आणि हो, काही जणींना अडचण असते की भाकर करताना हाताला चिटकते किंवा भाकर चिटकून राहते, निघतच नाही. थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि फिरून घ्यायचं. बघा किती छान अशी पातळ भाकर झालेली आहे. आणि हो, गरम गरम डब्यामध्ये ठेवण्या अगोदर भाकर थोडीशी थंड करून घ्या, अगदी थंड करू नका आणि मगच डब्यामध्ये ती भरा. भाकर उचलायची पद्धत तुम्ही बघितली असेल. जर तुम्ही डायरेक्ट ती तव्यावरती आपटली एका हाताने की त्याला मधून हवा भरते आणि ती भाकर व्यवस्थित पचत नाही. त्यापेक्षा तुम्ही एका हाताने दुसऱ्या हाताला आधार देऊन जर टाकली भाकरी तव्यावर टाकलीत ना तर ती भाकर मधून हवा भरणार नाही आणि व्यवस्थित पचली जाते आणि सगळ्या बाजूने तव्याला चिटकली जाते.